हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी मनीषा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे दोन तारीख, आम्ही चाललेलो आहे पळसदरीला स्वामी समर्थांच्या मठामध्ये, कारण नवीन वर्ष लागलेलं आहे त्यामुळे दर्शन करून यावं म्हटलं. तर चला जाऊ आपण पळसदरीला आणि स्वामींचं दर्शन करून येऊ. तर मठ पण मी बघितलेलं नाही, पहिल्यांदाच निघालेले आहे. तुम्ही सुद्धा चला माझ्याबरोबर, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, व्हिडिओ खूप छान होणार आहे. तर सर्व तयारी, सर्व घरातलं मी काम आवरून घेतलेलं आहे. ते लवकर जावं म्हणजे दर्शन पण होईल, गर्दी पण नसते सकाळ सकाळी. तर चला आता जाऊन येते आम्ही आणि तुम्ही सुद्धा चला आमच्या बरोबर. सकाळच्या नऊ वाजलेले आहेत, आम्ही आता सर्वजण निघालेलो आहे स्वामी समर्थांच्या मठामध्ये पळसदरीला. तर मुलांचं सुद्धा आवरलेलं होतं सकाळ सकाळी, मुलांना सुट्टी आहे कारण क्रिसमसची आता सुट्टी लागलेली होती, उद्यापासून स्कूल चालू होणार आहे. तर म्हटलं चला आता नवीन वर्ष लागलेलं आहे त्या निमित्तानं तरी आपण देवदर्शन करून येऊ, म्हणून आम्ही स्वामी समर्थांच्या मठामध्ये चाललेलो आहे. तर सूर्य नुसताच उगवलेला आहे आणि आम्ही चाललेलो आहे स्वामी समर्थांच्या मठामध्ये. तर मिस्टर आहेत ते गाडी चालवत आहेत, मुलं आहेत ते मागं बसलेले आहेत आणि मी आहे ते इकडं पुढं बसलेले आहे. तर सूर्याची किरणं ना डोळ्यावरती पडत होती, त्यामुळे डोळे आहेत ते झाकत होते. तर आम्ही आता पनवेलजवळ पोहोचलेलो आहे. पनवेलपासून वीस ते पंचवीस मिनिटामध्येच आम्ही आता नाडाळ गाव आहे तिथं जाणार आहे. पहिलं गणपतीचं दर्शन करणार, त्यानंतर मग स्वामी समर्थांच्या मठामध्ये जाणार आहे. हा हा व्हिडिओ आहे तो तुम्हाला काल पाठवलेला आहे, खूप छान आहे हा पण व्हिडिओ, तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. पनवेलजवळ नाडाळ गाव आहे, तिथं चार ते पाच देवांची मंदिरं आहेत, खूप छान अशा आहेत. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलेले आहेत, त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये काही दाखवणार नाही. आता आम्ही इथं दर्शन केलं, त्यानंतर चाललेलो आहे स्वामी समर्थांच्या मठामध्ये. तर दोन्ही एकदम मी पाठवलेले नाहीत व्हिडिओ, कारण खूप मोठे होत आहेत आणि बघायला पण मग पिक्चर बनवल्यासारखं होतं, दोन ते तीन तास असं बघितल्यासारखं होतं, त्यामुळे छोटे छोटे व्हिडिओ पाठवलेले आहेत. खूप साऱ्या ताईंच्या कमेंट आलेल्या होत्या, ताई तू व्हिडिओ ना छोटे छोटे तयार करत जा, म्हणजे बघायसुद्धा मस्त वाटतात, छान वाटतात. तर म्हणून मी छोटे व्हिडिओ केलेले आहेत. तर आता आम्ही ना इकडं म्हणजे पळसदरीच्या रस्त्याला चाललेलो आहे आणि तो तुम्हाला दाखवला राईट साईडचा रस्ता गेलेला आहे, तो खपोलीला गेलेला आहे. तर आम्ही इथं ना एन डी स्टुडिओ आहे तिथं आलेलो आहे. तर फिल्म स्टुडिओ आहे, तर खूप छान असं आहे. आम्ही आतमध्ये गेलो तर आम्हाला काय आतमध्ये म्हणजे जायचं होतं, पण दोन ते तीन तास लागणार होते फिरून बघायचं म्हटल्यानंतर, म्हणून म्हटलं नको, स्वामी समर्थांच्या मठामध्ये जाऊ अगोदर, कारण बारा वाजता आरती असते, तीसुद्धा आपल्याला भेटली पाहिजे. त्यामुळे आम्ही लवकरच स्वामी समर्थांच्या मठामध्ये चाललेलो आहे. तर आता निघालेलो आहे स्वामी समर्थांच्या मठाच्या इकडेच. तर चला जाऊ आपण. तुम्ही तर पुढं बघू शकता रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे गाड्या पण थोड्या हळू चाललेल्या आहेत. आणि आम्ही दोन वर्षापूर्वी इकडं आलेलो होतो माथेरानला पावसाळ्यामध्ये, तर रस्ते एवढे चांगले नव्हते, पण आता ना खूप चांगले असे रस्ते तयार झालेले आहेत. सिमेंटचे मस्त असे रस्ते तयार केलेले आहेत. आम्ही आता पळसदरीमध्ये पोहोचलेलो आहे. या टपरींच्या मागं तुम्ही बघू शकता धरण आहे, तर इथून दिसते बघा धरण. तर ह्या छोट्या छोट्या टपऱ्या आहेत ना, त्यामध्ये म्हणजे जास्त किराणा नाही, छोटासं म्हणजे मुलांचं खाया वगैरे ठेवलेलं आहे. आता ना इथं आम्हाला आपल्याला लेफ्ट साईडला जायचं आहे. समोर तुम्हाला राईट साईडला बोर्ड दिसला स्वामी समर्थांचा लावलेला होता, कारण जे भाविक दर्शन करायसाठी स्वामींचं येतात त्यांना समजावं त्यासाठी बोर्ड लावलेला होता. तर हा कच्चाच रस्ता आहे, स्वामी समर्थांच्या मठांच्या इकडे गेलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, रस्ता पण जास्त मोठा नाही, छोटासाच आहे, पण छान आहे. असा चिखल वगैरे नाही. पावसाळ्यात आल्यानंतर खूप असा चिखल असतो, गावच्यासारखंच आहे इकडं सारं. तर बघू शकता तुम्ही दोन्ही साईडकडून तारा वगैरे डाम वगैरे आहेत आणि मध्ये रस्ता आहे आणि मोठ्या दोन गाड्या जातील असा पण रस्ता मोठा असा नाही, छोटासाच आहे. दुसरी गाडी जर समोरून आली तर गाडी आपली थांबवावी लागते. तर बघू शकता तुम्ही आता, तर इथं जागा आहे म्हणून गाडी जात आहेत, पण एका बाजूची गाडी थांबूनच मग दुसरी गाडी निघते, एवढा छोटा रस्ता आहे. तर आम्ही त्या मठाजवळ पोहोचलेलो आहे. तर तुम्हाला बोर्ड दिसतच असेल समोर बघा, बोर्ड स्वामींच्या मठाचा आहे. तर इथं पार्किंगला गाडी लावतो आणि त्यानंतर आम्ही दर्शन करायला जातो. तर चला गाडी आपण पार्किंगला लाव आणि त्यानंतर मग दर्शन करू स्वामींचं.
आता सकाळच्या पावणे बारा वाजलेले आहेत. आम्ही पळसदरीला पोचलेलो आहे. तर गाडी इथं पार्किंगला लावलेली आहे. आता दर्शन करायला जाणार आहे. जास्त पण गर्दी नाही आहे, तर पार्किंगला थोड्याशा गाड्या आहेत. सकाळ सकाळी म्हणजे दर्शन लवकर होईल असं वाटतंय. तर चला बघू किती छान मठ आहे असा, म्हणजे बाहेरून तर खूप सुंदर असा मठ दिसतोय. तर मी पण पहिल्यांदा आल्या. चला तर मी बघूया कसा आहे मठ तो.
स्वामी समर्थांच्या मठामध्ये आपण ज्या वेळेला एंट्री करतो तिथं बोर्ड तुम्हाला दिसतच असेल बघा, श्री क्षेत्र पळसदरी पुण्यनगरी अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मठ पळसदरी पुण्यनगरी तालुका कर्जत जिल्हा रायगड. रायगड जिल्ह्यामध्ये हा मठ आहे ना, म्हणजे पळसदरी येतं, त्यामुळे हा मठ रायगड जिल्ह्यामध्येच आहे. तर चला आतमध्ये जाऊ, दाखवते तुम्हाला पळसदरीचा मठ स्वामींचा कसा आहे तो. तर इथं आल्यानंतर हातपाय धुवावे लागतात आणि कुठल्याही आता मंदिरामध्ये गेल्यानंतर हातपाय धुवावे लागतात. खूप साऱ्या अशा सोयी सुविधा झालेल्या आहेत, ते एक चांगलं झालेलं आहे. आम्ही हातपाय वगैरे धुतले आणि त्यानंतर ना लाईनला उभा राहिलेलो आहे.
तर
तुम्ही इथं बघू शकता दर्शनाचा मंडप आहे तो एकदम खाली आहे. अजून कोणी भाविक आलेले नाहीत. बारा वाजताना सर्व भाविक आहेत ते येतात, जवळचे आसपासचे किंवा लांबचे सुद्धा येतात आणि आरती करायला म्हणजे सर्व उपस्थित असतात. खूप सारी गर्दी असते. तुम्हाला आरतीच्या वेळेला सुद्धा मी दाखवणार आहे. तर ही मूर्ती आहे ना ती बाहेर आहे मठाच्या स्वामींची, तर खूप छान ही सुद्धा मूर्ती आहे. तर सगळं दर्शन झाल्याच्या नंतर ह्या मूर्तीचं दर्शन घेतात. तर अगोदर ना मठामध्ये जाऊ. तर मी हुमऱ्याचं अगोदर दर्शन घेतलं, त्यानंतर आता मठामध्ये एंट्री केलेली आहे आपण. तर चला स्वामींचं दर्शन घेऊ. तर सगळी माणसं आहेत ना ती बसलेली होती आरतीसाठी, कारण स्वामींची आरती आहे ती बारा वाजता चालू होते. त्यासाठी खूप ला खूप लोक लांबून आलेले आहेत आणि गुरुवार आहे त्यामुळे गर्दी होते या मठामध्ये गुरुवारची आणि रविवारची.
तर आता
बारा वाजता स्वामींची आरती चालू होणार आहे, ती सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि स्वामींची पालखी बघा, इथूनच दर्शन घ्या स्वामींच्या पालखीचं. तर खूप छान अशी छोटीशी मस्त पालखी आहे आणि स्वामींचा फोटो पण आता वरती लावलेला आहे. आणि सगळी भाविक आहेत ना ती वाट बघतायत की कधी बारा वाजतायत आणि स्वामींची आरती करतोय. म्हणजे खरंच स्वामींचा जो भक्त असतो ना तो खूप म्हणजे आरतीसाठी हे झालेला असतो. तर इथं बघू शकता तुम्ही स्वामींची पालखी, पादुका वगैरे आहेत, त्याचं दर्शन लांबूनच केलं आम्ही. आणि त्यानंतर आता आरती चालू झालेली आहे, आरती करतो आणि त्यानंतर आम्हाला सगळ्या देवांचं दर्शन करायचं आहे. तर चला आरती करू आपण सर्वजण. आता आरती वगैरे झाली, त्यानंतर भजन चाललेलं होतं स्वामींचं. आता आम्ही लाईनला उभा राहिलेलो आहे ना, मठामध्ये जवळच आलेलो आहे. गुरुकक्ष दिसतोय ना हा रूम, तिथूनच मठामध्ये आतमध्ये जावं लागतं. तर चला आपण दर्शन करू. आतमध्ये मोबाईल न्यायला तर एंट्री नाही, शूटिंग व्हिडिओ असं काहीसुद्धा करून देत नाहीत, त्यामुळे तुम्हाला आतलं दाखवलं नाही ताईनो. तर मी सॉरी म्हणते, कारण आतलं तुम्हाला दाखवू शकले नाही, इथवरच फक्त दाखवू शकते. स्वामींच्या मठामध्ये एकदम मोबाईल वगैरे नेणं अलाउड नाही. तर इथं ना स्वामींची जी गादी आहे ना त्याचं दर्शन केलं आणि त्यानंतर आम्ही आता बाहेर जाणार आहे मठाच्या. तर चला आता दर्शन वगैरे छान असं आम्ही सर्वांनी केलेलं आहे. तर मठाच्या बाहेर आलेलो आहे.
तुम्ही
इथं बघू शकता मठाच्या आतमध्येच अन्नदान करण्यासाठी इथं कार्यालय आहे. तिथं आपण एकवीसशे रुपये किंवा कोणतंही धान्य म्हणा देऊ शकतो अन्नदान करण्यासाठी. तर इथं खूप गर्दी अशी झालेली होती. त्यानंतर आम्ही आलो, म्हणजे ध्यान जप करत होते त्या रूममध्ये आलेलो आहे. मठ आहे त्याच्याच खाली ना ही रूम आहे.
सर्व
भाविक आहेत ना ती ह्या रूममध्ये येऊन स्वामींचा जप ध्यान करतात. तर खूप छान वातावरण ह्या रूममध्ये आहे. एवढं छान वाटत होतं ना, एकदम शांत वातावरण. अंधारामध्ये जप करणं खूप म्हणजे चांगलं असतं, त्यामुळे ध्यान पण लागतं. आपण जप करतो त्याच्याकडे. जप केला, त्यानंतर आम्ही आता वरती आलेलो आहे. तर आता ना आम्ही महाप्रसाद घेणार आहे. महाप्रसाद चालू झालेला होता, एक ते दोन वाजेपर्यंत महाप्रसाद चालू असतो गुरुवारचा आणि रविवारचा बारा ते एक वाजेपर्यंत. तर चला आता महाप्रसाद घेऊ, भूक पण लागलेली होती. तर आता महाप्रसादामध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे काय काय पदार्थ आहेत. तर जिलेबी, त्यानंतर भात आणि डाळ आणि भाजी. एवढं छान जेवण असतं ना इथलं, खूप मस्त असं जेवण होतं. पोट भरून आम्ही जेवलो. मी तर दोन वेळा जेवण घेऊन ना जेवली. तर आता भातावरती डाळ आहे आणि त्यानंतर भाजी आहे. तर बघू शकता तुम्ही असं जेवण आहे. पण हेच जेवण एवढं मस्त लागत होतं ना, एवढं टेस्टी मस्तच लागलं जेवण. तर चला आता पंक्तीला बसून आपण जेवण करायचं. तर आता पंक्तीला बसून आम्ही
जेवण केलं. एका साईडला लेडीजांची पंगत आणि एका साईडला पुरुषांची पंगत असते. तर बघू शकता ह्या साईडला लेडीज बसलेले आहेत आणि त्यांच्याच पाठीमागं जेंट्स बसलेले आहेत. तर तुम्हाला दाखवते मी जेंट्स बसलेले आहेत कुठे. तर माझ्या मागं ओमकार आहे बघा, तिथं जेंट्स बसलेले होते. आता आम्ही सर्वांनी जेवण केलं, त्यानंतर चाललेलो आहे गाडीच्या इकडे. तर तुम्ही तुम्हाला मी सकाळी दाखवलेलं होतं दर्शनाच्या मंडपामध्ये एकही माणूस नव्हता आणि आता बघू शकता तुम्ही किती गर्दी झालेली आहे. तर बाराच्या नंतर ना खूप अशी गर्दी होते ह्या मठामध्ये, म्हणून आम्ही सकाळी लवकर आलो आणि आरती पण आम्हाला गावली. तर तुम्ही इथं बोर्डवरती बघू शकता, म्हणजे स्वामी समर्थ कधी इथे आले किंवा मठ हा कधी बांधला हे सर्व काही लिहिलेलं आहे या बोर्डवरती, म्हणून तुम्हाला मी दाखवते. तर तुम्ही इथं बघू शकता स्वामींच्या मठाच्या समोरच ना ही स्वामींची मूर्ती आहे आणि स्वामींच्या पाठीमागं वटवृक्ष आहे. त्या वटवृक्षाला मी प्रदक्षिणा घातली. त्यानंतर आता आलेलो आहे, म्हटलं काहीतरी मुलांना खरेदी वगैरे करायची. मुलांना म्हणत होती तुम्हाला काही पाहिजे का, तर ते बोलले काहीसुद्धा आम्हाला नको. मग आम्ही ख्रिश्चन बघत होतो कारण गाडीत लावण्यासाठी स्वामींचं भेटते का, तर ते आम्हाला काही भेटलं नाही. तर स्वामींच्या मूर्त्यांना खूप छान अशा होत्या, मी बघितल्या इथं एकदम मस्तच मूर्त्या होत्या. पण माझ्या घरामध्ये फोटो आहे त्यामुळे मला काही मूर्ती वगैरे घ्यायची नाही. पितळची घ्यायची आहे मला, पण इथं पितळची मला दिसत नव्हती, फक्त ना त्याच दिसत होत्या. तर छान अशा मूर्त्या होत्या आणि पिंड पण छान होत्या. तर इथं बघू शकता चार पाचच फक्त इथं ना दुकानं आहेत, जास्त काही नाहीत. ही म्हणजे स्वामींचे फोटो वगैरे मूर्त्या वगैरे आहेत त्याचे दुकानं चार पाचच आहेत, जास्त नाही. मुलांना स्वामी समर्थांचं लॉकेट गळ्यात घालण्यासाठी पाहिजे होतं म्हणून त्यांना दोन लॉकेट घेतली आणि आता निघालेलो आहे, चाललेलो आहे बाहेर. तर चला आता गाडी पार्किंगला लावलेली होती तिथं आलेलो आहे, आता जाणार आहे दुसऱ्या देवदर्शनाला. तर चला आपण जाऊ आता. तर इथं ना भाजीसुद्धा भेटते, गावठी भाजी असते, खूप छान आहे पण महाग आहे. इथं बघू शकता तुम्ही बायका बसलेल्या आहेत भाजीच्या पाट्या घेऊन. तिथं मी भाजी घेतली फक्त वीस रुपयाची मेथीची पेंडी, पण मस्त छान आहे, छोटीशीच आहे. आता आम्ही दुसऱ्या देवदर्शनासाठी चाललेलो आहे. तो व्हिडिओ आहे ना तो उद्या येईल तुम्हाला, हा व्हिडिओ आज पाठवलेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.